देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ, देवा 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 भाऊ.
महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि लोकप्रिय तथा कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने सामाजिक जाणीव जपत महारक्तदान संकल्पाचे आयोजन करण्यात आलंय. महारक्तदान शिबिराचे स्थळ 205 चिंचवड विधानसभा, रावेत वाल्हेकरवाडी, चिंचवड काळेवाडी, रहाटणी, पिंपळे सौदागर, प्राधिकरण चिंचवड, सांगवी पिंपळे गुरव, थेरगाव वाकड, शशिकांत कदम. तसेच 207 भोसरी विधानसभा, चिखली कृष्णानगर, मोशी चऱ्होली, दिघी गवळीनगर, गव्हाणे वस्ती, धावडे वस्ती, इंद्रायणी नगर, नेहरू नगर, तळवडे यमुनानगर आणि 206 पिंपरी विधानसभा, आकुर्डीगाव शाहूनगर, संत तुकाराम नगर, खराळवाडी, कासारवाडी, फुगेवाडी, दापोडी, बोपखेल. आयोजक शत्रुघ्न उर्फ बापू काटे, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, पिंपरी चिंचवड शहर, जिल्हा.